महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल एक मे दोन हजार पंचवीस रोजी कामगार दिनाच्या निमित्ताने सकल मातंग समाज पिंपरी चिंचवड व शहर व ग्रामीण भागासाठी शिवशाही व्यापारी संघ व राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून फिरते वारूम चालू करण्यात आले मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण यावेळी सकल मातंग समाज वारूम प्रमुख सुखदेव आडागळे शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे प्रदेश सचिव सूरज अन्ना कांबळे व संस्थापक अध्यक्ष तथा सकल मातंग समाज प्रदेश समन्वयक युवराज युवराज आदी उपस्थित होते मी भगवान व्यापारी संघटना राज्यवर्ती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज एक एकवीस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या कामगार दिनाचं औचित्य साधून कोर कमिटी सदस्य त्याचबरोबर वारून प्रमुख आदरणीय तुमचे भाऊच्या नेतृत्वाखाली आज आपण घोषित करत आहे आम्ही आमच्याबरोबर शिवाजीराव पडते आहेत शिवजांना चांगले आहेत पिंपरी चिंचवड शहर व करता आपण फिरते वारून या ठिकाणी आत्महत्या चालू करत आहे पिंपरी चिंचवड आणि सगळ्या भोतरच्या ग्रामीण पट्ट्यामध्ये या हँडवे वीज बीच्या मस्तेच्या संदर्भामध्ये जे काही गोष्टी लागतील त्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता कटिबद्ध आहोत आणि आजच्या दिवसापासून आम्ही पिंपरी चिंचवड शहर आणि इतर ग्रामीण पट्ट्याकरता किर्ते वारूची या ठिकाणी घोषणा करत आहोत आजपासून किर्ते वारो आम्ही या ठिकाणी चालू करत आहोत तर सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कृपया आपण आमच्या इथे संपर्क साधावं धन्यवाद जे देवजी जे जी शिवराय जी महाराष्ट्र